आंदेकर हे निवडणूक लढवणार आहेत आणि कुठून कसं काय ह्याच्याबद्दल अजून सध्याला कुठलीच चर्चा झालेली नाही आहे. सध्या तरी आम्ही कोर्टापुढे अर्ज ठेवला होता, तो माननीय कोर्टाने तो मान्य केलेला आहे आणि आता सध्या आम्ही आंदेकरांची बेलसुद्धा ठेवलेली आहे. बाकी इथून पुढे बघूयात काय होतंय, त्यावर मग त्या अनुषंगाने मी सांगेल.
नाही, काय अर्ज केला आणि आज काय मंजुरी काय केले, काय सांगण्यात आले?
कोर्टाला विचारलं, जामिनासाठी अर्ज ठेवला.
नाही, सध्या तरी मी त्या अर्जाबद्दल पूर्ण सांगणार नाही. अर्ज आम्ही निवडणुकीला आम्हाला थांबायचा आहे, आम्ही फक्त मान्यता प्राप्तीसाठीच आम्ही तो अर्ज केलेला आहे आणि तो अर्ज मान्य करण्यात आलेला आहे.
निवडणुकीसाठी कुणाची नावं कुणासाठी,
कुठून लढणार आहे, काय चर्चा झाली आहे?
सध्याला अजून पक्ष आमचा निश्चित झालेला नाही आहे, कुठल्या पक्षाकडून किंवा कसं काय, आता हा त्यांचा सर्वस्वी प्रश्न आहे. अजून तरी तसली कुठली चर्चा आलेली नाही,
कुठल्या संपर्कात?
कुणासाठी, कुणाला?
काहीच सांगता येणार नाही मला.
नाही, कोणा कोणाची नावं देण्यात आली?
हा.
त्याच्यामध्ये Bandu Andekar, Laxmi Andekar आणि Sonali Andekar या तिघांची नावे देण्यात आलेली आहेत आणि कोर्टाने ते मान्य केलेलं आहे. बाकी पक्ष वगैरे ते कळेलच तुम्हाला, कारण सध्या तरी काहीच निश्चित नाही आहे. सध्याला लक्ष्मी आंदेकरांची बेल ठेवलेली आहे, ती 16 तारखेला तारीख आहे, त्यावेळेस बघूया, सांगेल.
ओके.